गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. अकोले तालुक्यातील पर्यटन पंढरी असलेल्या भंडारदरा परिसरामध्ये सध्या पर्यटकांची मोठी गर्दी होती आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी भंडारदरा येथे येऊन पाहणी केली. तर त्यांनी राजूर पोलीस ठाण्याला भेट देऊन पर्यटनाबाबत पोलिसांना विविध सूचना केल्या. या भेटीदरम्यान पोलीस अधीक्षक घारगे यांनी राजूर पोलीस ठाण्याची संपूर्ण पाहणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी त्यांचं स्वागत केलं. तर DYSP doctor Kunal Sonawane यांची देखील हजेरी होती. पोलीस अंमलदार यांच्या निवासस्थान आणि कामकाज संदर्भातील अडीअडचणी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जाणून घेतल्या. तर राजूर पोलीस ठाण्याचं काम उत्कृष्ट आहे असंही घारगे यांनी म्हटलंय. यावेळी पत्रकारांच्या वतीनं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा सत्कार केला गेला. यापुढे देखील चांगलं काम करावं याबाबत मार्गदर्शन आणि सूचना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी केल्यात. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.